नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. एक आनंदाची बातमी तुम्हाला मी देत आहे. ती बातमी अशी की डिजिटल युगामध्ये आणि डिजिटल मीडियाच्या युगामध्ये डिजिटल मीडिया WH न्यूजने आपला स्वतःचा एक स्टुडिओ उभारलेला आहे आणि त्या स्टुडिओचं उद्घाटन जे आहे 7 तारखेला माता रमाई जयंतीच्या विशेष पर्वावर जो आहे WH न्यूजचा स्टुडिओ चं उद्घाटन जे आहे होणार आहे. खूप एक आनंदाची बातमी आहे. जो WH न्यूजला तुम्ही जे सहकार्य केले, ज्यांनी सबस्क्रायबर करून आम्हाला जो प्रोत्साहन दिलं, त्यामुळे जे आहे WH news आज एक अत्याधुनिक डिजिटल स्टुडिओकडे वळलेला आहे. या डिजिटल स्टुडिओचे उद्घाटन नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल साहेब करणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षासाठी जे आहे आमचे जे अध्यक्ष कार्यक्रमाचे राहणार आहे सिद्धार्थ गायकवाड, जे समाज कल्याण उपायुक्त आहे ते प्रामुख्याने सुद्धा उपस्थित राहतील. DCP साहेब सुद्धा जे लोहित मत्याणी आहे त्यांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे ACP जे आहे गुरव साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतील. महानगरपालिकेचे सह आयुक्त डॉक्टर विजय देशमुख सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. वाडी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर साहेब सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे वाडी ठाण्याचे PI जे आहेत राजेंद्र तटकरे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे या माता रमाई जयंती निमित्त या डिजिटल न्यूज स्टुडिओचं जे आहे WH news स्टुडिओचं जे उद्घाटन होत आहे त्यानिमित्त आम्ही जे प्रबोधनात्मक एक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी भीमगीतांचा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. तब्बल 10 कलाकार जे आहे या भीमगीतांच्या कार्यक्रमातून प्रबोधन करणार आहे आणि 10 कलाकारांना जे आहे WH news जे आहे त्यांचा सत्कार सुद्धा करणार आहे, कारण त्यांना सुद्धा नेहमी ते समाज प्रबोधन करत राहतात. अशा कलाकारांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांचा सुद्धा या ठिकाणी मोठा सत्कार होणार आहे. तरी मी सर्व वाडी शहरातले जे निमंत्रित नेते आहेत त्यांना सुद्धा मी विनंती करेल की या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहा. मी पत्रिकांना पत्रिका सुद्धा पाठवलेल्याच आहे, पण 7 तारखेला वाडी नगर परिषदच्याच बाजूला WH न्यूजचा स्टुडिओ आहे. वाडी नगर परिषदच्याच बाजूला जो आहे संध्याकाळी 6 वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर नक्कीच संपूर्ण जे डिजिटल मीडियामध्ये काम करणारे जे पत्रकार आहेत, संपादक आहेत, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला यावं, ते सुद्धा या कार्यक्रमाला आमंत्रितच आहे. कारण नक्कीच डिजिटल मीडियामध्ये एक पाऊल पुढे टाकत जे आहे WH न्यूजने हा एक मोठा एक पाऊल उचललेला आहे. आणि या नंतर जे आहे आमच्या WH news स्टुडिओमधूनच आम्ही बातम्याची देवाणघेवाण सुद्धा करणार आहोत. पण मात्र तुमच्याशिवाय हे शक्य होणार नाही. नक्की WH news स्टुडिओला सुद्धा तुम्ही भेट द्या. शहरामधील जे काही कलाकार असतील अशा लोकांना सुद्धा आम्ही प्रोत्साहन करणार आहोत. शहरामधील विविध बातम्या ज्या आहेत, समस्या अशा असो की अन्याय अत्याचाराच्या असो, या WH न्यूजच्या स्टुडिओमधून जे आम्ही बातम्या करणार आहोत आणि समाजाला न्याय देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तर नक्कीच तुम्ही जो आपला अमूल्य वेळ काढा आणि 7 फेब्रुवारीला 6 वाजता जो आहे हा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. तर नक्कीच तुम्ही सगळेजण जे आहे या कार्यक्रमाला आमंत्रित आहात असं WH न्यूजचं एक मुख्य संपादक या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो आहे. आणि नक्कीच तुम्ही WH news स्टुडिओला भेट द्या आणि आम्ही कसं काम करतो हे सुद्धा तुम्ही बघा. तुम्ही आमच्या स्क्रीनवर आमचा स्टुडिओ तुम्ही बघतच असाल, पण नक्कीच तुम्ही स्वतः जर भेट दिली तर नक्कीच तुम्हाला समजेल की खरोखरच WH न्यूजचं जे काम आहे ते तुम्हाला प्रत्यक्षात दिसून येईल. पुनश्च मी तुम्हाला सर्व माझ्या दर्शकांना मी आमंत्रित करतो की WH news स्टुडिओच्या 7 तारखेला होणाऱ्या या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद, नमस्कार.